नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. काश्मीरमध्ये निवडणुका चालू आहेत. शेवटच्या टप्प्यात आता निवडणूक आलेली आणि पहिले काही टप्प्यांमध्ये, विशेषतः पहिल्या या दोन टप्प्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांनी समोर येऊन उत्स्फूर्तपणे मतदान केलेलं आहे. आणि आम्ही यापूर्वी पण Video केला होता की हे मतदान करणं हेच सगळ्यात पहिल्यांदा सणसणीत मारलेली थप्पड आहे की जे सगळे असं म्हणत होते की तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर खून की नदी बहेगी आणि त्या तिरंग्याला खंदा कांधा देणार पण कोणी असणार नाही, खांदा देणारा पण कोणी असणार नाही. या सगळ्यांना सणसणीत थप्पड लगावत सगळ्यात पहिल्यांदा काश्मीरी जनतेनं समोर येऊन लोकशाहीच्या बाजूनं मत दिलेलं आहे. आता याच ठिकाणी प्रचार करत असताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ज्या पद्धतीने पीओकेचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि परत एकदा हे संकेत स्पष्टपणे आता मिळायला लागलेले आहेत की वेगवेगळ्या मार्गाने ही जी सगळी कारवाई चालू आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीर, काश्मीरचा जो पाक व्याप्त असा भाग आहे तो सगळाच्या सगळा भारतामध्ये परत एकदा विलीन होऊ शकतो. त्यांनी त्यांच्या सभेमध्ये, प्रचाराच्या सभेमध्ये जी एक छान सुंदर काव्यपंक्ती वापरलेली आहे योगी आदित्यनाथ यांनी,
बिना सिंध के हिंद कहाँ है, रावी बिन पंजाब नहीं, गंगा आखिर खुश हो कैसे जब तक संग चिनाब नहीं है।
बिना सिंध के, बिना सिंध के म्हणजे सिंधू नदीच्या, बिना सिंध के हिंद कहाँ है, रावी बिन पंजाब नहीं, रावी नदी नंतर तिकडे वाहत जाते, बिना सिंध के हिंद कहाँ है, रावी बिन पंजाब नहीं, गंगा आखिर खुश हो कैसे, गंगा आखिर खुश हो कैसे जब तक संग चिनाब नहीं. चिनाब ही नदी जी आहे जिच्यावरती तो सगळ्यात सुंदर असा पूल उभारलेला आहे, रेल्वेचा जगातला सगळ्यात उंच असा पूल, ती चिनाब नदी नंतर पंजाबमध्ये पाकिस्तानमध्ये वाहत जाते. दोन गोष्टी ह्या त्यांच्या भाषणातून किंवा ह्या ओळीतून सिद्ध होतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीर हा भारतात घेण्याच्या दृष्टीनं जसं तीनशे सत्तरच्या बाबतीमध्ये खुलेपणानं किंवा राम मंदिरच्या प्रश्नावरती, ट्रिपल तलाकच्या मुद्द्यावरती वारंवार भारतीय जनता पक्ष आणि त्यांची ती सगळीच इकोसिस्टीम वारंवार बोलत आलेली होती, त्यांनी ते करून दाखवलं. त्याच पद्धतीने पाक ऑक्युपाईड काश्मीर सुद्धा भारतामध्ये घेण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्याला दुसरं एक कारण घडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही हा Video करतो आहोत. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसलाच भारताने पाकिस्तानला एक नोटीस बजावलेली आहे की ज्या या सहा प्रमुख नद्या काश्मीरमधून निघतात आणि त्या पंजाबमध्ये वाहत जा पाकिस्तानमध्ये वाहत जातात, ह्या सगळ्या नद्यांच्या पाण्याच्या बाबतीमध्ये आंतरराष्ट्रीय करारात वीस टक्के भाग हा भारत वापरणार आणि ऐंशी टक्के भागाचा वापर हा पाकिस्तानसाठी होतो आहे.
वॉटर डिप्लोमसी म्हणतात त्या अनुषंगाने की तुम्ही ज्या पद्धतीचा दहशतवाद सीमेवरती चालवत आहात, तुम्ही ज्या पद्धतीने सगळे जे सगळे अलगाववादी म्हणजे जे सगळे फुटीरतावादी आहेत त्या सगळ्यांच्या पाठीशी तुम्ही बळ पुरवता आहात किंवा आमच्याकडे जी जी सगळी लोकशाही प्रक्रिया आहे तिच्यामध्ये अडथळे आणतात, ह्या सगळ्यावरून आम्ही तुम्हाला ही नोटीस देतो आहोत की जर तुम्ही ह्या कराराचं पालन करणार नसाल, आंतरराष्ट्रीय शांतता कराराचं पालन करणार नसाल तर आंतरराष्ट्रीय जल कराराचं पालन करण्यास आम्ही बांधील नाहीत. जर भारताने ह्या सगळ्या नद्यांचा उगम भारतामध्ये आहे आणि त्यांच्यावरती धरणं आणि इतर प्रकल्प आणि बाकीच्या वेगवेगळ्या निमित्तानं हे एकदा पाणी जर अडवायला सुरुवात केली तर पाकिस्तानची पळता भुई थोडी होईल. नेमकं अठरा सप्टेंबरला ही नोटीस दिलेली आहे. आता ह्याच्यातलं राजकारण लक्षात घ्या. आपल्या आपल्या वापराचं जे पाणी आहे त्याचा जरी पुरेपूर वापर करायचा आहे, त्याच्यावरती हायड्रॉलिक प्रकल्प सुरू करायचे आहे, त्याचा वापर योग्य पद्धतीनं करायचा आहे, हा सगळा सगळा निर्णय जरी भारताने घेतला तरीही पाकिस्तानची कोंडी होऊ शकते. म्हणजे आता वेगवेगळे तज्ज्ञ ह्याच्यावरती बोलायला लागलेले आहेत. काही Video फार चांगले हिंदी आणि इंग्रजीमध्ये आलेले जरूर पहा. कुठलंही युद्ध करायची गरज नाही, कुठेही गोळी चालवायची गरज नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण ह्याच्या वतीमध्ये कुठं काही मुद्दा न्यायची गरज नाही. फक्त तुमच्या हक्काचं म्हणून जे पाणी आहे ते सगळं पाणी तुम्ही पुरेपूर वापर करणे, त्याचा वीस टक्के जे पाणी ह्या सगळ्या नद्यांच्या खोऱ्यांमधलं भारताच्या वाट्याला आलेलं एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या वाट्याला जो भाग आलेला आहे या नद्यांच्या प्रवाहाचा, त्याच्यावरती वेगवेगळे प्रकल्प मोठ्या काय म्हणता येईल त्याला शिताफीने उभे करणे आणि त्याचा पुरेपूर वापर करून घेणे, इतक्या गोष्टीमुळे सुद्धा पाकिस्तानची कोंडी होऊ शकते. आज बहुतांश पाणी पाकिस्तानमध्ये वाहून निघून जातं आणि पाकिस्तानचं तर त्याच्यावर त्याच्या जीवनवाहिनीच आहे. जर उद्या ह्या नद्यांवरती आपण अडवणूक करायचं म्हणलं तर पाकिस्तान काहीच करू शकत नाही, पूर्णपणे हतबल होईल. दोन मुद्दे याच्यातून स्पष्टपणे समोर येत आहेत. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भारतामध्ये ज्या पद्धतीनं लोकशाही राबवली जात आहे, ह्यांनी कितीही टीका केली तरी ज्या नरेंद्र मोदींना ह्यांनी हिटलर म्हणले, संविधानवरती हल्ला म्हणले, संविधान खतरे में म्हणले, मोदी हुकुमशाह म्हणले, सगळं जरी म्हणल्याच्या नंतर आज मोदी तिसऱ्या वेळा भारताचे पंतप्रधान झालेले आहेत. आताही नवीन सरकारचे शंभर दिवस उलटून गेलेले आहेत. लोकशाही प्रक्रिया या ठिकाणी नीट राबते आहे. एक दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक विकासाचा दर सतत उंचावत राहिलेला आहे. आता मी तुम्हाला पी ओ के आणि काश्मीरमधला तुम्हाला मी फरक सांगतो. जेव्हा अगदी मनमोहन सिंग यांच्या काळातली गोष्ट आहे, काश्मीरमध्ये काही पद्धतीची कामं सुरू झालेली होती आणि या ठिकाणी कामं करायची असतील तर मजूर म्हणून जे लागतात ते मजूर बाहेरच्या भारतातून आणले तर चालत नाही, यासाठी की त्या हवामानामध्ये बाहेरचा मजूर काम करू शकत नाही. या ठिकाणी काम करण्यासाठी त्याच खोऱ्यातले मजूर लागतात जे प्रत्यक्ष भारतातले होते, पी ओ के मधले होते आणि त्या सीमावर्ती प्रदेशातले होते. यांना नियमितपणे रोजगार मिळतो हे एकदा कळल्याच्या नंतर पहिल्यांदाच अतिरेकी ज्या पद्धतीनं ब्रेन वॉशिंग करायचे आणि त्यांना फितवायचे आणि सर्वसामान्य जे तरुण होते, भटके हुए नौजवान असा ज्यांचा उल्लेख करायचा, ते सगळे दगडफेक आणि बाकीच्या मार्गाला लागायचे. आज संपूर्ण काश्मीरमध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की जे कोणी थोडेसे म्हणजे वयानं मोठे असलेले म्हणजे वीशी पंचवीशीतले जे तरुण आहेत, हट्टे कट्टे किंवा जे काम करू शकतात, किमान त्यांना चतुरपणा आहे, एक सगळं व्यावहारिकपणा आहे, त्या सगळ्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध झालेला आहे. आत्ताची काश्मीरमधली अशी गोष्ट आहे, गेल्या पाच वर्षांमध्ये प्रत्यक्ष गाव पातळीवरती, आम्ही मुद्दाम त्याच्यावरती वेगळा Video केलेला होता, गाव पातळीवरती वेगवेगळी कामं मोठ्या धडाक्यात सुरू झालेली आहेत आणि ठरवून ठरवून हे जे आपण इतकं मोठं मिलिटरीवरती पैसा खर्च करतो संरक्षणावरती, याच्यापेक्षा ते कमी करून प्रत्यक्षात इकडे सगळी ती सुरक्षा व्यवस्था तशीच ठेवलेली आहे, पण बरोबर जास्तीत जास्त पैसा हा ग्राम पातळीपर्यंत कसा पोहोचू शकेल, कामं कसे होतील आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्ट स्थानिक लोकांना कसे मिळतील हे योजनाबद्ध पद्धतीनं झालेलं आहे. नंबर दोन, त्या ठिकाणचा व्यापार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. नंबर तीन, पर्यटनाचा व्यवसाय त्या ठिकाणी गेले सलग तीन वर्ष, तीन सीझन, दोन हजार बावीस मी स्वतः गेलो, तुम्हाला अनुभव सांगितला होता, वेगळा Video केला होता, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस सलग तिसरा सीझन आहे. एकवीसला कोरोनाचा उठल्याच्या नंतर फार थोडा प्रतिसाद होता, पण बावीस, तेवीस आणि चोवीस ही सलग तीन वर्ष त्या ठिकाणचा पर्यटन व्यवसाय अक्षरशः झूम झालेला आहे. ह्याचा फायदा असा झालेला आहे की त्या ठिकाणी बहुतांश तरुणांना रोजगार मिळालेला आहे, प्रतिष्ठा मिळालेली आहे, हातामध्ये सन्मानाचा घामाचा पैसा आलेला आहे आणि हे सगळं पीओके मधले तरुण बघतायत. योगी आदित्यनाथ यांचं काही एक भडक भाषण नाहीये फक्त ज्याची दखल घ्यावी असं. वस्तुतः भारतातल्या लोकांनी दखल घेऊ किंवा न घेऊ, पीओके मधल्या तरुणांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरमधल्या ह्या बदलाची दखल घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता पाकिस्तानची चिंता अशी नाहीये की भारत किती आक्रमक आहे आणि भारत पीओके आपल्यामध्ये सामावून घेण्या सामावून घेण्यासाठी किती आक्रमक हालचाली करेल. पाकिस्तानची सगळ्यात चिंता आता ही वाढलेली, डोकेदुखी ही वाढलेली की आता पीओके मधली जनता, मुझफ्फराबाद जी त्यांची राजधानी आहे त्या परिसरातली ही सगळी जनताच आता उठाव करायच्या तयारीमध्ये आहे आणि ही सगळ्यात मोठी समस्या पाकिस्तानची झालेली आहे. केवळ भारताच्या लगतचा भाग म्हणून नाही, तिकडे बलुचिस्तानची पण हीच परिस्थिती आहे की जो खरं तर आपला कधीच भाग नव्हता, म्हणजे स्वतंत्र भारताच्या पूर्वी जो भारत अस्तित्वात होता त्याचाही बलुचिस्तान भाग नव्हता. या सगळ्या बलूच टोळ्या स्वतंत्र होत्या आणि त्यांना भारताच्या फाळणीच्या नंतर काहीच कारण नसताना इंग्रजांनी विनाकारण पाकिस्तानमध्ये जोडून टाकलं आणि त्या विखुरलेल्या टोळ्या असल्यामुळे त्यांनी त्याच्याकडे तेव्हा फारसं लक्ष दिलं नाही. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तोपर्यंत काळ खूप पुढे सरकून गेलेला होता आणि त्यांच्यावरती जो अन्याय होत आहे त्यामुळे त्या भडकून उठल्या होत्या. आणि त्याला आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती बळ मिळण्याचं कारण असं की ही जी दोन बंदर बंदर आहेत, ग्वादेर बंदर आणि चबाहार बंदर, हे बंदर, चबा ग्वादर बंदर हे प्रत्यक्ष त्या बलूचमध्ये आहे आणि हे बंदर आंतरराष्ट्रीय दृष्ट्या फार महत्त्वाचं आहे. उद्या सीपेकचा जो रस्ता आहे तो त्या बंदरापर्यंत येत होता चायनाने केलेला, तो मध्ये रस्त्याचं तर काम अर्धवटच राहिलेलं, बंद पडलेलं, ती गोष्ट वेगळी. पण जर उद्या बलूच वेगळे झाले तर बलूच वेगळे झाले तर ह्या बंदराला महत्त्व येऊ शकतं. हे बंदर आंतरराष्ट्रीय बंदर असल्यामुळे त्याचा फायदा बलुचिस्तानला मिळू शकतो आणि त्याच्या बदल्यामध्ये चायना किंवा कुठलाही दोष देश तो मार्ग पूर्ण करून महत्त्व त्याच्यातल्या सगळ्यात जास्त फायदा बलूच बलुचिस्तानला होऊ शकतो. मग बलूच वेगळा होऊ पाहतो आहे, पीओकेला भारतामध्ये यायचं आहे. अफगाणिस्तानला लागून असलेला जो सगळा प्रदेश आहे तो पण प्रदेश, वायव्य सरहद्द प्रांत आपण ज्याला म्हणतो, त्या प्रदेशाला वेगळं व्हायचंय. कराचीचं आणि पंजाबचं आधीच जमत नाही, असे पाकिस्तानचे तुकडे होऊ पाहिले पाहत आहेत. बाकीचं प्रत्यक्षात तुकडे काय व्हायचे ते हो, किंवा पाकिस्तानचं काय परिस्थिती व्हायची ते हो, पण ह्या निवडणुकींच्या निमित्तानं पहिल्यांदाच पीओके मधील जनता सुद्धा, पाक ऑक्युपाईड काश्मीर, पाक व्याप्त काश्मीरमधली जनता आणि विशेषतः तरुण हे फार मोठ्या प्रमाणात भारताकडे आकर्षित झालेले आहेत आणि ही पाकिस्तानसाठी धोक्याची सूचना आहे. योगी आदित्यनाथ यांच्या भाषणातून हीच गोष्ट नेमकी अधोरेखित होत आहे. त्यांनी क्लिअर कट, सरळ सरळ, स्वच्छपणे हा एक संदेश त्या पीओके मधल्या तरुणांना दिलेला आहे की तुम्ही जरूर उठाव करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भारताला हा भाग आपल्याकडे जोडून घ्यायचाच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.